धुळे लोकसभा मतदारमध्ये मतदारसंघाच्या इथे निकालाच्या प्रतीक्षेत काही भाजपचे कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत भाजप प्रदेश आघाडीचे उद्योग आघाडीचे अध्यक्ष नितीनजी पोफळे सुद्धा इथे आलेले आहेत. काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून. एक मिनिट. हा, नितीनजी, काय म्हणाल आपण, काय वाटतं आपल्याला या निकालाच्या प्रतीक्षेत आपण आहात, काय वाटतं आपल्याला?
अत्यंत आशादायी असं वातावरण आहे आणि किमान पाच हजाराच्या पुढे मताधिक्याने माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे पुन्हा तिसऱ्यांदा खासदार होतील याची आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना पूर्णतः खात्री आहे.
अ, निकाल एवढा वेळ का लागतोय, काय काय नेमकं काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे निकाल लागतोय?
निकालाच्या प्रक्रियेमध्ये एक दोन ईव्हीएमचा काही विषय होता, त्याच्यामध्ये काही टेक्निकल इश्यूज आहेत, त्याच्यामुळे थांबला आहे. पण टोटल जो काउंटिंग आहे तो पाच हजाराच्या पुढे गेलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे आश्वस्त आहोत आणि त्याच्यामुळे पूर्ण यशाची आम्हाला खात्री आहे.
अ, मागच्या वेळेला मग आता जर असं पण ऐकू आहे की अ, ब- तुमचे समोरचे उमेदवार जे आहेत काँग्रेसचे डॉक्टर शोभा बच्छाव या फेरमतमोजणीचा अर्ज करणारे अशी शक्यता वाटते का आपल्याला, काय म्हणतो?
ते फर फेर मतमोजणी हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी जरूर तो वापरावा आणि शेवटी लोकशाही आहे, त्यांनी त्यांची खात्री व्हायलाच पाहिजे आणि अत्यंत उत्तम असं इथे काम झालेलं आहे असं इथे दिसतंय, त्याच्यामुळे काही चिंतेचं कारण नाही. कितीही प्रयत्न करू द्या, शेवटी विजय हा भारतीय जनता पक्षाचाच आहे.
शेवटी विजय हा भारतीय जनता पक्षाचा आहे, परंतु आपण बघितलं की सुभाष बाबा भामरे मागच्या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोन लाखाच्या मताधिक्याने निवडून आलेले होते. यंदा आपण म्हणतायत की साधारणतः तीन पाच हजार मतांनी येईल. हा काय नेमका हा फरक कशामुळे काय झालं, काय म्हणाल आपण?
प्रश्न हा विजयाचा असतो. विजय हा एक मतानी असो किंवा लाखांनी असो, विजय हा भारतीय जनता पक्षाचाच होणार आहे आणि आम्ही पूर्ण आश्वस्त आहोत की डॉक्टर बाबासाहेब भामरे यांना उदंड असं याच्यामध्ये यश प्राप्त होणार आहे.
आणि मताधिक्य का कमी झालं म्हणून काय म्हणाल तुम्ही?
एकंदरीत मतदानाचा टक्काच कमी झालेला आहे आणि एकंदरीत परिस्थिती बघता, उन्हाची परिस्थिती, इतर वातावरण बघता या गोष्टीवरही थोडाफार परिणाम झालेला आहे आणि हे तसं सगळ्या भारतभर असं दिसतंय.
खूप खूप धन्यवाद, आपण आमच्याशी संवाद साधला, आपण आपलं आपल्या ज्या काही भूमिका होत्या त्या आपण आम्हाला सा- सांगितल्या. खूप खूप धन्यवाद नितीनजी.